घासावा शब्द, तासावा शब्द, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके, नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञानकर्म शक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सर्वांसुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. पांडुरंग हरी.